रांजणगाव देवीच्या ग्रामसभेत तरुणास मारहाण. नेवासा तालुक्यातील रांजणगाव देवी येथे ग्रामसभेत पाच जणांनी मिळून एका तरुणास मारहाण केल्याची घटना घडली. याबाबत तरुणाच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तुषार बबन शिंदे (वय तीस, धंदा पॅथॉलॉजी लॅब, राहणार रांजणगाव देवी, तालुका नेवासा) यांनी फिर्याद दिली असून त्यात म्हटले की, ऑगस्ट अठरा रोजी सकाळी आमच्या गावातील ग्रामसभेस मी उपस्थित होतो. दुपारी एक वाजेच्या सुमारास मी ग्रामसभेत बसलेलो असताना विशाल सुदाम वाकचौरे, प्रतीक महिपती वाकचौरे, रवींद्र संभाजी वाकचौरे, सुयोग मच्छिंद्र पेहेरे व सनी प्रशांत वाकचौरे (सर्व राहणार रांजणगाव देवी) हे माझ्याजवळ आले. विशाल वाकचौरे म्हणाला की, "तू ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराविषयी समितीकडे अर्ज का केला? तू ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचार बाहेर काढू शकत नाहीस, अर्ज मागे घे." असे म्हणत माझ्यावर धावून आला व शिवीगाळ करू लागला. प्रतीक वाकचौरे याने माझी गचांडी धरून शिवीगाळ केली. रवींद्र वाकचौरे याने जीवे मारण्याची धमकी दिली. सुयोग पेहरे याने "तू दिलेला अर्ज मागे घे" असे म्हणत शिवीगाळ केली. सनी वाकचौरे याने देखील माझ्यावर धावून येऊन "तुला ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराचे काय करायचे आहे?" असे म्हणत शिवीगाळ केली, हाताने मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या फिर्यादीवरून विशाल सुदाम वाकचौरे, प्रतीक महिपती वाकचौरे, रवींद्र संभाजी वाकचौरे, सुयोग मच्छिंद्र पेहरे व सनी प्रशांत वाकचौरे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा एक, तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.